हे हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे सॅटर्डे आणि 28 डिसेंबर ना, आणि आपलं वर्ष संपायला 2-3 दिवसच बाकी राहिलेले आहेत. आणि आज आम्ही उठलेलो आहोत, सो व्लॉगला स्टार्ट केलेला आहे आणि आजचा व्लॉग तुम्हाला समजेलच, छानच होणार आहे. मुलींच्या आवडीचा पदार्थ आज त्यांच्यासाठी बनवणार आहे. तर मॉर्निंगला व्लॉग यासाठी शूट केला, म्हटलं चला थोडंसं आज तुमच्यासोबत शेअर करावं सकाळी सकाळी काय काय असतं. तर सकाळी एक दिवसाआड पाणी येतं आमच्या इथे आणि त्यानंतर मग सकाळी डॅडी नाही येत, सो तर डॅडीने आम्हाला सांगून दिलेलं होतं की ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी सकाळी सकाळी झाडांना पाणी टाकून द्यायचं. सो आम्ही दोघं आज वरती आलेलो आहोत आणि झाडांना पाणी वगैरे टाकतायत आणि पाणी येतं एक दिवस आड, तर सो थोडंसं उशिराच वरती आलो, 7 वाजून गेलेले आहेत तरी मुली झोपलेल्या आहेत खाली. तर छान असं थोडंसं हलकंसं गार वातावरण आहे, जास्तही थंडी पडत नाही आहे, तर मस्त वाटतंय वातावरण. मी तुम्हाला दाखवते. हे तर तुम्ही खालचं पाणी सोडलं का टाकीचं? आपल्या इथं नळाचं पाणी गेलं ना कॉर्पोरेशनचं?
पाणी झाले ते पण खाली नळाचं पाणी खाली सोडून गेलं टाकीत आणि टाकीतलं पाणी वरती आलं.
हां हां ना. हे आता नळाचं पाणी गेलेलं आहे, कारण की 5 वाजताच पाणी येतं आणि त्यानंतर मग पाणी जातं नाही.
पाणी भरलेलं होतं म्हणून नाही भरलं.
हां, आणि आमचं कसं झालं आता, आम्ही श्रेयाचे पप्पा, मी आणि शिव आणि श्रेया असे आम्ही चौघ जणच आहोत. सो पाण्याची काही एवढी गरजच भासत नाही, कधी कधी तर नाही भरलं तरी चालतंय, कारण की जी पांढरी टाकी आहे ती फक्त आमची पिण्याच्या वापरासाठीच आहे आणि ही जी काळी टाकी आहे ती आम्ही फक्त नाही का असं वापरायसाठी, कपडे वगैरे धुणे वगैरे असं बाथरूमला वगैरे अशासाठी आहे. तर जास्त काही गरजच पडत नाही, मम्मी डॅडी वगैरे कोणी नाही आहे सो तर. आणि संतोष भाऊ सीमाताई पण ते गावी गेलेले आहेत, ते पण आता क्वार्टरलाच आहे सध्या, पण ते पण आले तर मग त्यावेळेस खरं पाण्याची गरज पडेल. सो आता सध्या गरज नाही, त्याच्यामुळे आम्ही भरतो तरी पण लावून देतात हे.
आणि हंडा पाणी, थंडी दिवसात पाणी पण इतकं पिलं जात नाही, त्यामुळे सगळे त्रास होतात खरं तर. सो आता हे झाडांना पाणी देतील आणि त्यानंतर आम्ही खाली जाऊ. थोडंसं आज मुलींना नाश्त्यासाठी आप्याचं टाकलेलं आहे, कारण की त्यांच्यासाठी आज खास त्यांची खूप दिवसापासून पाठीमागे लागलेले आहेत. आधी केक करून दिला मी त्यांना आणि त्यानंतर म्हटलं चला आज डोनट वगैरे त्यांना करून देते. सो तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. सो तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कंटिन्यू करत राहता. तर नाश्त्याला त्या झोपलेल्या आहेत, नाश्त्याला आप्पेचा वगैरेच प्रोग्राम आहे आमचा. तर चला मग, हे तर साहेब झाडांना पाणी देत आहेत मस्त. हे आमचं ब्रह्मकमळ डॅडीने थोडंसं कट केलं आणि आता त्याला नवीन नवीन पानं येत आहेत. ओ आवडी, तो मोबाईल माझ्या अंगावर पाणी पाडशाल ना. स्प्रे घ्या ना तो डॅडींचा. हे मसाल्याचं झाड आहे, मसाल्याचं. इथं यांनी लावून दिली TV. मुली झोपलेल्या आहेत पण शिव उठलेली आहे. आणि इथं मी आता ठेवलेली आहे कॉफी, मस्त अशी कॉफी आता पितो थोडंसं. आणि त्यानंतर मग मुली उठल्या की पटकन अंथरूण वगैरे आवरून आणि त्यानंतर मग आप्पे वगैरे करायला घेईल त्यांना. की ते मी झाकण थोडंसं उलटं ठेवलं होतं, तर ते बॅटर बघू शकतोय, त्याच्यात सोडा नाही काही नाही, तरी पण ते बॅटर इतकं छान फुललेलं आहे थंडीच्या दिवसामध्ये. तर मिक्स डाळीचे आप्याचं पीठ आहे हे. आणि इथं कॉफी आपली मस्त रेडी झालेली आहे. सो आता एक कॉफी आम्ही दोघं घेतो, तुम्ही पण या कॉफी घ्यायला. कोणाला कॉफी आवडते आणि कोणाला चहा आवडते मला नक्की सांगा बरं का. 8:30 आणि बाईंनी लावून बसलेले आहे भुलभुलैया 3. आणि ही बाई बघा इतकी डरपोक आहे,
यही सोच रहा है ना कि हम दोनों में से मंजुलिका कौन है?
कसलं डेंजर दिसतंय त्या.
আমি মঞ্জুলিকা, আমি মঞ্জুलिका, আমি मंजुलिका, আমি मंजुलिका।
काय यार. कशा बसल्यात भूताचा पिक्चर लावून. आणि यांना आप्पे नाही खायचे वाटतं, जाऊ दे मी आज बनवणारच नाही. आणि यांना डोनट्स खायचे होते ना, मी आज बनवणारच नाही, जाऊ दे.
नको बनवू, उद्या बनव.
हो ना, मी उद्या पण नाही बनवणार मग, जाऊ दे, कॅन्सल डोनट्स, मरू दे,
ने.
जाऊ द्या तुम्ही. सो फायनली आता मूवी संपलेला आहे आणि आमच्या मॅडम आता उठलेल्या आहेत, आता ब्रश करतील. सो 9 वाजून गेलेले तरी कचऱ्याची गाडी होती, कचरा टाकलेला आहे. आणि आता फायनली आता नाश्ता वगैरे आता आपण करू. तर साहेब मला इथं ना आप्पे नाही खायचे?
करू.
तू नको करू, पप्पाला तर खायचे आहेत ना,
Watch the snake be right here. I'm already calling it.
मला पण खायचे.
तू नको खाऊ, हं? आम्ही बनवू ना, आम्ही बसू तुझ्यासमोर. चल.
अरे.
सो आता आम्ही नाश्ता करतो आणि त्यानंतर मग दुपारी आमचं असं आहे, एकदा नाश्ता झाला ना मग हे पण जेवायला नकोच म्हणतात. सो दुपारी हेच राहील आमचा मेन्यू आणि दुपारी आपण डोनट्स करूयात मुलींच्या आवडीचे आणि त्याची रेसिपी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर डोनट्स असं आहे, काही काही लोकांना माहिती असतं आणि काही जणांना माहिती पण नाही आहेत, बऱ्याच जणांचा असे प्रॉब्लेम असतात. सो त्यासाठीच आहे, ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी खरंच खास हा व्हिडिओ आहे. हे डोनट्स काय असतात आणि मुलं खूप आवडीने खातात. काय म्हणते?
काय नाही, तोंड वाकडं करा म्हणजे.
काय म्हणते? काय म्हणते?
तोंड वाकडं करा असं पप्पा मम्मीचं.
येड्याचे खरंच. चला व्लॉग तुम्ही कंटिन्यू करत राहा, बघत राहा. आता मस्त फ्रेश होतो आणि त्यानंतर मग आमची पुढची कामं आमची चालू राहतील. चला मग. सो आप्पे इथं रेडी झालेले आहेत. सो आम्ही हे कांदा थोडंसं टमाटर असं मस्त तडका मारून असे केलेले आहेत आणि मुलींना सिम्पल लागतात, त्यांना आवडत नाही कांदे वगैरे. सो त्यासाठी त्यांना सिम्पल दिलेले आहेत. चटणी इथं केलेली आहे. सो चटणी इथं बघू शकता, थोडीशी कोथिंबीर जास्त टाकलेली आहे कारण की श्रेयाला हिरवी चटणी म्हणते ना, तिला तिला फार आवडते. आणि इथं आमचे आप्पे मस्त रेडी झालेले आहेत. सो आता आम्ही नाश्ता करतो, तुम्ही पण या नाश्ता करायला. मस्त गरमागरम आप्पे, मस्त टम्म फुगलेले आप्पे तयार झालेले आहेत. फायनली इथं मस्त आप्पे बघू शकताय झालेले आहेत आणि आता हा नाश्ता चालला आहे आमच्या आहोंना. आणि आहो टेबल घेता, गरम आहे गरम आहे गरम आहे, इकडनं घ्या. आणि बसलेले आहेत.
मी तुझी मारते.
मीठ वगैरे ओके.
सो इथे डोनट करण्याच्या आधी आपल्याला काही पूर्वतयारी आहे ती करून घ्यायची आहे. सो आपल्याला इथं एक बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये आपल्याला 2 चम्मच भरून मी इतकं ईस्ट घेतलेलं आहे. ईस्टमुळे आपले हे जे डोनट्स आहेत ना अतिशय सॉफ्ट होतात. आणि त्यामध्ये घेतलेले आहे 1 चम्मच भरून इतकी साखर आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं लाईट असं कोमट पाणी आपल्याला करून त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चम्मचच्या साहाय्याने छान असं मिक्स करून हे जवळपास आपल्याला 10 मिनिटं तरी झाकून ठेवायचं आहे. आणि ईस्ट छान असं वरती फुलून आलं तर समजायचं आपलं ईस्ट एकदम छान आहे, व्यवस्थित आहे. तर ही त्याची एक ट्रिक आहे की कसं ओळखायचं आपलं ईस्ट कसं आहे. सो आता हे 10 मिनिटं आपण याला छान असं फॉर्मेट होऊन देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला एक बाउलमध्ये घ्यायचं आहे अंड आणि त्यानंतर त्यामध्ये मी घेतलेली आहे इथं एक कप भरून आपली पिठी साखर. सो मेजरमेंटचा जो कप आहे त्याच कपने मी इथं मोजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याच कपाने आपल्याला अर्धा कप इतकं दूध मी इथे ॲड करून दिलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी तुम्हाला एक सांगते, सुरुवातीला सांगून देते, कारण की कसं आहे, ह्यामध्ये जर तुम्ही आता ह्याच टायमिंगला vanilla essence आणि बटर जर ॲड केलं तरीही चालतं, पण इथे मी काय केलं, लास्ट टाइम ॲड केलेलं आहे. सो इथं 3 कप भरून मी इतकं मैदा घेतलेला आहे, चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि याला हलक्या हाताने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर डोनट्स करून मला जवळपास 3-4 वर्ष झालेलं होतं. कोरोना होता त्यावेळेस मी केलेले होते, पण त्यावेळेस मी जी प्रोसेस मी तुम्हाला आता सांगते आहे, सो सेम अशीच मेथड केली होती, पण जे लास्ट याला मी वापरलेलं आहे बटर आपलं आणि त्यानंतर vanilla essence, तर हे मी त्यावेळेस ॲड केलेलं नव्हतं. vanilla essence add केलं होतं पण बटर ॲड केलेलं नव्हतं. सो त्यामुळे मग मी ह्यावेळेस ॲड, मला असं वाटलं चला ॲड करून द्यावा. सो त्यावेळेस मी पिठामध्ये ॲड केलेलं नाहीये. सो तुम्ही काय करा, ज्यावेळेस हे कणिक तुम्ही मळशाल डोनट्सचं, तर त्यावेळेस यामध्ये तुम्ही बटर आणि vanilla essence आहे ना ते आधीच ॲड करून घ्या, म्हणजे जेणेकरून पीठ छान फॉर्मेट झालं की त्यानंतर तुम्ही लगेच डोनट बनवायला घेशाल. सो आता हे पीठ जे आहे ना तर लूज झालं ना त्याला घाबरायचं नाही. तर हे छान असं फ्लोअर आहे ना आपला किचन वाटा छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि याला इतकं छान याची कुटाई करायची आहे. तर त्याच्यामुळेच आपल्याला खरं हे पीठ मळण्याचंच मेहनत आहे. जितकं तुम्ही छान याला आपटून आपटून मळशाल पीठ तर तितकेच डोनट जे आहे ना इतकंच नंबर सॉफ्ट बनतात. सो मी तुम्हाला जसं आधी सांगितलं ना, पिठामध्ये ज्या गोष्टी आहे ना बटर आणि vanilla essence mix करून द्या. इथं माझं थोडंसं चुकलं, कारण की मी लास्ट याला यूज केलं, मला असं वाटलं थोडंसं ॲड करावा म्हणून, पण हे तसं करू नका. मी तुम्हाला सांगते की तुम्ही आधीच ॲड करा आणि नंतर लगेच डोनट बनवायला घ्या. सो आता इथं पीठ भिजून झालेलं आहे. याला तुम्ही रॅपिंग पेपरने किंवा झाकणाने असं झाकून ठेवा आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर हे पीठ जे आहे ना भरपूर असं फुलून येतं. तर आता त्यानंतर आता आपल्याला हे पीठ रेस्ट होतंय तोपर्यंत आपण काय करायचं, चॉकलेट जे आहे आपल्याला एक गनाश तयार करून घ्यायचं आहे. सो इथं व्हाईट चॉकलेट मी घेतलेलं आहे. तर व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट दोन्ही आपल्याला छान असं मेल्ट करून घ्यायचे आहेत. सो मेल्ट करण्याच्या आधी असे बारीक कट करून घेतलं तर पटकन छान असे मेल्ट होतात. तर त्यामुळे असे बारीक आपले त्याचे छान असे पीस करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला डबल बॉयलर मेथडने आपल्याला हे छान असे मेल्ट करून घ्यायचे आहेत. तर इथं व्हाईट चॉकलेट कट करून झालेलं आहे आणि लगेच डार्क चॉकलेट जे आहे आपल्याला ते सुद्धा छान असं बारीक कट करून घ्यायचं आहे. तर आता बरेच दिवस झाले मला ही रेसिपी करून, त्याच्यामुळे थोडंसं कधी कसं कसं माझ्यासोबत होतं की तुमच्यासोबत पण होतं मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो कधी कधी काय होतं, आपण आपल्या स्वतःच्या रेसिपीज आपण करतो आणि कधी कधी आपल्यालाच विसरायला होतं की अरे आपण काय टाकलं होतं, काय लक्षातच राहत नाही, असं होऊन जातं. सो माझी पण तशीच गडबड झाली होती, पण मी केले डोनट्स आणि डोनट्स एकच नंबर झालेला आहे, तुम्हाला कळेलच पुढे. पण मी जशी ट्रिक सांगितलेली आहे तशी ट्रिक वापरून नक्की तुम्ही अशी डोनट ट्राय करा. जर क्रीम नसेल तुमच्याकडे गनाश बनवण्यासाठी, सो तुम्ही असं थोडंसं नॉर्मल आपल्याला रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं ॲड करायचं. एकदम जास्त ॲड केलं तर आपलं जे चॉकलेट गनाश आहे ना तर ते अतिशय पातळ होऊन जाईल. सो आता इथं व्हाईट चॉकलेट गनाश आपलं तयार झालेलं आहे. तर इथं लगेच डार्क चॉकलेटचं गनाश आपल्याला इथं रेडी करून घ्यायचं आहे.
सेम तशाच पद्धतीने थोडंसं नंतर दूध ॲड करायचं आणि अशा प्रकारे आपल्याला गनाश रेडी करून घ्यायचं आहे. आणि इथं थोड्या वेळानंतर बघू शकताय पीठ अतिशय छान फॉर्मेट झालेलं आहे, भरपूर फुलून सुद्धा आलेलं आहे. सो आता ह्या याच्यामध्ये तुम्ही असं करायचं की जसं मी केलेलं आहे तसं नका करू. तर तुम्ही काय करायचं, ह्या स्टेपला तुम्ही ह्याच टायमिंगला इथं डोनट्स बनवायला घ्यायचे आहेत. तर इथं मी काय केलं होतं, नंतर थोडंसं म्हटलं चला बटर ॲड करावा आणि त्यानंतर मग vanilla essence मी इथं ॲड केलं आणि पुन्हा परत हे पीठ मळून घेतलं होतं. सो तुम्ही तसं नका करू, तुम्ही आधीच बटर आणि vanilla essence add करा आणि पीठ मळून झालं की फॉर्मेट झालं का पीठ लगेच तुम्ही त्याचे डोनट्स करायला घ्या. इथं मी परत मला पुन्हा थोडीशी मेहनत करावी लागली, पुन्हा हे पीठ छान असं पुन्हा मळून घ्यावं लागलं. तर तुमची डबल जी आहे ना <laughs> मेहनत ती थोडीशी कमी होईल आणि तुम्ही लगेच डोनट्स करून घ्या त्याचे. सो डबल मेहनत तुमची वाचणार आहे, त्याच्यामुळे मी जसं सांगितलंय तसंच करा. आणि इथं मला डबल मेहनत करावी लागलेली आहे. सो इथं मी पुन्हा पीठ बघू शकताय, खूप वेळ 10 मिनिटं तरी मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. सो आता मी याला तुम्ही थोड्या वेळ लागला असं अजून फॉर्मेट करायला ठेवू शकताय. सो मी ठेवलेलं नाही, मी लगेच इथं आता जे डोनट्स करायला घेणार आहे. तर आता आपल्याला याला डिवाइड करून घ्यायचं आहे. सो माझ्याकडे कटर नाही आहे, आपलं घरगुतीच जे आहे तो स्पॅच्युला घेतलेला आहे आणि त्याच्याने असे पीठ जे आहे ते आकारात कट करून घेतलेले आहे. सो आता याचे पण मी 2 भाग करून घेणार आहे आणि फ्लोअरवरच आपल्याला थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि हे थोडंसं आपल्याला हलक्या हाताने असं लाटून घ्यायचे आहे. तर पातळ करायचे नाही आणि जास्त जाडही करायचे नाहीयेत. तर आता इथं लाटून झाल्यानंतर हव्या त्या शेपमध्ये तुम्ही इथं डोनट्स कट करू शकताय. तो इथं शिवची डिमांड होती की मम्मी फ्लावर शेपमध्ये थोडेसे डोनट्स कर. तो इथं माझ्याकडे काही कटर्स होते, जर कटर नसले तर तेही तुम्हाला मी सांगणार आहे पुढे कसे करायचे आहेत कट. सो इथं छोटंसं जो नोझल होतं माझ्याकडे तर त्याने मधला जो भाग आहे तो आपल्याला छान असा कट करून घ्यायचा आहे आणि जो आतला जे पोर्शन आहे ते आपल्याला त्यातलं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे मस्त असे फ्लावर डोनट्स इथं रेडी झालेले आहेत. आणि साईडचं जे पीठ आहे आपल्याला ते सर्व काढून घ्यायचं आहे आणि जे डोनट्स आहेत रेडी झालेले आपल्याला ते एका प्लेटमध्ये छान असं कॉटनचा कपडा वगैरे टाकून असे ठेवून द्यायचे आहे रेस्ट करण्यासाठी. तर जवळपास 10 मिनिटं तरी यांना रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि शिल्लक राहिलेल्या पिठापासून आपल्याला मग डोनट्स बनवून घ्यायचे आहे. तर झाकून द्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे कटर नसेल तर तुम्ही अशा ग्लासच्या साहाय्याने सुद्धा कट करू शकताय. ग्लासच्या साहाय्याने छान असे छोटे छोटे डोनट्स तयार होतात. सो इथं मी कट करून झाल्यानंतर नोझलच्या साहाय्याने आपल्याला हे छान असा मधला भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि पीठ जे आहे त्यातलं ते काढून घ्यायचं आहे. तर अशी सुद्धा पद्धत छान आहे, म्हणजे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकताय. तर कटर असलं तर कटर यूज करा. आणि बघू शकताय जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, अशा पद्धतीनेच आपल्याला हे डोनट्स सर्व जे आहे करून घ्यायचे आहे. आणि करून झाल्यानंतर यांना काय करायचं आहे, छान असं कपड्याने झाकून निदान 10 मिनिटं तरी आपल्याला हे ठेवून द्यायचे आहे रेस्ट करण्यासाठी. तर अशा प्रकारे मी सर्व डोनट्स करून घेत आहे. सो हे लास्ट पीठ आहे. सो आता मी काही छोटे काही मोठे काही फ्लावरच्या आकारात असे डोनट्स केलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही एकाच आकाराचे करू शकताय. तर इथे मी 2-3 प्रकारचे डोनट्स केलेले आहेत. तर इथे म्हटलं चला घरगुती आपण पिण्याचा पाण्याचा जो तांब्या असतो तर त्याच्याने सुद्धा मी इथं केलेलं आहे. तर इथं पीठ तुम्ही बघू शकता इतकं छान असं फ्लफी तयार झालेलं आहे आणि इतकं छान पीठ फॉर्मेट झालेलं आहे. सो मी जसं सांगितलेलं आहे ना तसं नक्की तुम्ही ट्राय करून बघा व्हिडिओ आणि घरगुती मुलांना डोनट्स करून खाऊ घाला, खरंच एकच नंबर बनतात. तर ह्या वेळेस 31 डिसेंबरला अशा प्रकारचे डोनट्स नक्की ट्राय करा. तर आता आपल्याला हे डोनट्स सगळे करून झालेले आहेत आणि स्वच्छ कपड्यावर आपल्याला छान असे हे ठेवून द्यायचे आहेत. आणि शिल्लक राहिलेल्या पिठापासून मी सुद्धा आता छोटे छोटे डोनट्स करून घेणार आहे. तर इथं फायनली डोनट्स माझे बनवून झालेले आहेत आणि त्यानंतर आता यांना 10-1 मिनिटं रेस्ट करण्यासाठी मी ठेवून देणार आहे आणि नंतर तळायचे. सो इथं मी तेल ठेवून दिलेलं आहे आणि तेल तपलं की नाही आपल्याला एकदा चेक करून बघायचं आहे. सो थोडासा पिठाचा गोळा मी टाकून बघितला आणि लगेच तो पिठाचा गोळा आहे ना वरती आलेला आहे. सो याचा अर्थ तेल आपलं छान तपलेलं आहे. तर लगेच आपल्याला डोनट्स छान असे मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहे. सो इथं सुरुवातीला गॅस थोडासा फुल राहिलेला होता, त्याच्यामुळे खालचा जो भाग आहे ना एकदम थोडासा सोनेरी रंगाचा, जास्त सोनेरी रंगाचा झालेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम आहे ना एकदम लो करायची. एकदम एकदा तपून झालं का मग त्यानंतर गॅसची फ्लेम आहे ना आपल्याला एकदम मीडियम करून घ्यायची आहे. आणि मीडियम फ्लेमवर हे डोनट्स जे आहे ना म्हणजे आतपर्यंत छान असे शिजल्या जातील मस्त. आणि इथं बघू शकताय थोडंसं गडबड करायची नाही, तर त्यांना कधी पण थोडंसं काळजी घ्यायची. तर इथं डोनट्स बघू शकताय साईडने इतके छान सॉफ्ट झालेले आहे. याचे पाव सुद्धा तुम्ही बनवू शकताय बरं का. जरी हे तुम्ही पावाच्या आकारामध्ये एखाद्या पॅन याच्यामध्ये ठेवले आणि त्याला वरतून थोडंसं ऑइलने ग्रीस केलं आणि खूप छान बनतात हे पाव सुद्धा खूप छान बनतात या पिठापासून. पण आता आपल्याला हे डोनट्स करायचे आहेत तर याचा आकार इतके छान सॉफ्ट पण झालेले आहेत. अशाच करून आपल्याला स्टेप बाय स्टेप करून आता हे सगळे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. सो इथे तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते आहे कारण की तुमच्या लक्षात राहावा. सो पिठामध्ये vanilla essence आणि बटर हे आहे ना तर ते पीठ भिजतानाच ॲड करा, नंतर ॲड करू नका. सो पीठ भिजताना तुम्ही ॲड करा आणि पीठ फॉर्मेट झालं की लगेच त्याचे डोनट्स बनवायला घ्या. तर खूप छान बनतात, असेही छान बनलेले आहेत, असेही काही वाईट बनलेले नाहीये. सो तरी मी तुम्हाला एक सांगते की पिठामध्येच ॲड करा, नंतर ॲड करू नका, मग ती तुमची डबल मेहनत होईल की डबल तुम्हाला परत पीठ हे करावं लागेल. त्यासाठीच मी तुम्हाला सांगते की पिठामध्ये ॲड करा बटर आणि vanilla essence. So एक एवढीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, बाकी दुसरं काही नाही. एकदम छान होतात डोनट्स, तरी पण छान झालेले आहेत. एक नंबर फ्लफी म्हणतो ना आपण, एकदम स्पॉन्जी असा. अरे देवा, इथं गडबड झाली माझी, <laughs> तर घाई गडबडीत असं होऊन जातं. सो डोनट्स तरी पण तुम्ही बघू शकता एकच नंबर बनलेले आहेत. आता हे सर्व एक एक करून मी छान असे फ्राय करून घेणार आहे. सो इथं फायनली डोनट्स आपले इथं रेडी झालेले आहेत फ्राय करून. तर मस्त एकच नंबर. तुम्ही असेही ट्राय करू शकता आहे. जर तुमच्याकडे ते म्हणतो ना आपण इंजेक्शन टाईप असेल तर एका साईडने त्यामध्ये क्रीम सुद्धा तुम्ही भरू शकता आहेत. सो त्यामध्ये क्रीम जर भरले तर अतिशय बाहेरसारखे एकदम एकच नंबर डोनट्स लागतात. आणि तुम्ही क्रीम भरा किंवा तुम्ही चॉकलेट सुद्धा आतमध्ये फिल करू शकतायत. सो इथं बघू शकता, मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर आतमधला जो स्पॉन्ज तुम्ही पाव बघू शकता, एकच नंबर झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही घरच्या घरी. तर आता इथं साहेबांचं रिएक्शन आपण बघूयात.
फ्राय काय म्हणता याला, फ्राय पाव.
सो आता इथं डोनट्स रेडी आहेत आणि त्यानंतर गनाश आपलं चॉकलेट गनाश आणि व्हाईट गनाश आपलं दोन्ही रेडी आहे. सो आता त्यामध्ये आपल्याला लगेच गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर एक एक करून डोनट जे आहेत ना आपल्याला चॉकलेट गनाशमध्ये छान अशी डीप करून घ्यायची आहे. तर पूर्ण वरचा भाग आहे तो चॉकलेटने कव्हर करून घ्यायचा आहे. तर आता इथं तुमची कलाकृती आहे, तुम्हाला जशा पद्धतीने डेकोरेट करायचं असेल तशा पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकतायत. सो इथं आमच्या शिवला काही कंट्रोल होत नव्हतं, ती सारखी मध्ये मध्ये मम्मी कधी देईल, मम्मी कधी देईल. सो तिला आता मी एक डोनट जो आहे तो रेडी करून देत आहे. तर वरतून जे आहे ना मल्टी कलर मध्ये स्प्रिंकल्स आणले होते ते छान असे टाकले आणि तो डोनट्स बघू शकता इथे युनिक दिसतोय. तर लगेच गेला आहे तो आता शिवच्या पोटामध्ये. आणि दुसरे जे डोनट्स आहे आपल्याला अशा तुम्हाला हवे तशा पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकताय. तर सो पायपिंग बॅग नव्हती तर त्यामुळे मी तर थोडासा चम्मचचा उपयोग करणार आहे. तर पायपिंग बॅग असती तर सो मस्त इझिली गेलं असतं. सो पायपिंग बॅग माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नव्हती, पण पायपिंग बॅगमध्ये ते गनाश तुम्ही फिल करून असं मस्त छान असं त्याला एक साईडने अशी छान डेकोरेट करू शकतायत. सो मी असे सिंपल साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला आता हे प्रेझेंट करून दाखवलेलं आहे. I hope तुम्हाला आवडेल आणि खूप छान बनलेले आहेत. आता इथं व्हाईट चॉकलेटवर मस्त असं डार्क चॉकलेटचे करायचं तर ते एकदम एकच नंबर दिसतं. तर बघू शकता इतकं डोनट आहेत ना, एकच नंबर झालेले आहेत.
तर आता इथं छान अशी आपल्याला त्याच्यावरून स्प्रिंकल करून द्यायचे आहेत आणि फायनली इथं डोनट्स रेडी झालेले आहेत आणि एकच नंबर लागतात. लास्ट टाइम सुद्धा मी अशाच पद्धतीने डोनट्स केलेले होते, फक्त त्यामध्ये स्किप होतं की त्यामध्ये मी बटर वगैरे यूज केलेला नव्हता आणि साध्या सोप्या सिंपल पद्धतीने डोनट्स केले होते. तर त्यावेळेस सुद्धा खूप छान झाले होते आणि आता ह्यावेळेस सुद्धा खूप मस्त झालेले आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही सुद्धा घरच्या घरी 31 डिसेंबरला नक्की ट्राय करून बघा doughnuts.
So finally doughnuts इथं आपले रेडी झालेले आहेत आणि एकच नंबर झालेले आहेत. त्याची जी इतकं जो स्पॉन्ज जो आहे ना तो बघू शकता, एकच नंबर डोनट झालेले आहेत. बापरे, शिवनी तर आता खाऊनच ती क्लासला गेलेली आहे. श्रेया राहिलेली आहे कारण की ती आता स्कूलमधनं क्लासमधनं येईल तर त्यावेळेस ती खाईल. तर मी सांगू नाही शकत, एकच नंबर लागतात. आणि आपल्या इथं मला वाटतं मी कधी खाल्लेले नाही बाहेरचे, पण मुलींनी खाल्लेले आहे, साक्षीने वगैरे, तर त्यांना माहिती आहे. व त्या म्हणतात काकू तू एकच नंबर बनवते, तर त्यांना माहिती आहे त्याची टेस्ट, पण मला माहिती नाही, पण मी बनवते म्हणून बनवते. पण लास्ट टाईम मी मला वाटतं 3 वर्षापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये मी घरात मुलींना नाही का वेगवेगळ्या डिशेस बाहेरचं खायचं अवॉइड होतं, त्यामुळे आम्ही घरामध्ये सगळ्या वेगवेगळ्या डिशेस वगैरे मुलींना करून खाऊ घालायचो. तर त्यावेळेस डोनट्स पण केले होते, पण मी इन्स्टावर त्याचं ते छोटीशी व्हिडिओ वगैरे अशी टाकलेली होती आणि ती हायलाईट्सला पण मी टाकलेली, बघू शकता तुम्ही. तर आता ह्यावेळेस पण मी सेम तशाच पद्धतीने असे डोनट्स केलेले आहेत, तर एकच नंबर झालेले आहेत, इतके छान सॉफ्ट आहेत ना. तर तुम्हाला कसे वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. इथं साहेब डोनेट खात आहेत. कसं आहे? तुम्ही छोटा आकाराचा घेतला का? आम्ही ना काय केलं माहिती आहे का, वेगवेगळ्या आकाराचे आम्ही नाही मिक्स केले, <laughs> हे नव्हते. तर मी काय केले थोडंसं नाही का वेगवेगळ्या आकाराचे केले, काही राऊंडमध्ये केले, राऊंडमध्ये पण काही मोठे काही छोटे असे केले. तर म्हटलं जाऊ दे, मुलींना आवडतात वेगवेगळ्या आकाराचे. शिव तर म्हणत होती मम्मी हार्ट शेपमध्ये पण कर, म्हटलं नको. सो मग अशा वेगवेगळ्या आकारामध्ये थोडेसे नॉर्मल छोटे मोठे असे काहीतरी केले. झाल्या सुरू गाड्या, संध्याकाळच्या 5:30 वाजलेले आहेत. सो आता मुली क्लासवरनं येतील आणि मग त्या परत तुटून पडतील त्याच्यावर. आणि साक्षी आणि श्रेया काय म्हणतात आपल्याला, श्रुता, तनू त्या आहेत, त्या गावावरून येत आहेत, पण ते आता काय माहिती इथं येतात का डायरेक्ट घरी जातात, तसं फोन केला होता. सो आले तर चांगलीच गोष्ट आहे, मग त्यांना पण डोनट्स खायला भेटतील, कारण की त्यांना पण फार आवडतात. तर चल बघूयात, आल्या तर चांगलीच गोष्ट आहे. <laughs> चला सो चला तर मग कशी वाटली तुम्हाला आजची आमची डोनट्सची रेसिपी, तर मला नक्की लाईक करा आणि सपोर्ट करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ <laughs> आवडल्यास नक्की घरी ट्राय करून बघा, घरगुती मुलांना खाऊ घाला. आणि चला मग परत भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सो मुली येतील त्यांचं रिॲक्शन पण आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊयात, तोपर्यंत <laughs> wait and watch.
Wait and watch.
<laughs> Me bye नाही करत आता, थांबा आपण मुली आल्या का
नाही, तो स्टार्टिंग त्याच्यामध्ये दाखवू आपण त्याला असं.
मुलींचं थोडंसं रिॲक्शन थोडंसं आपण बघू. <laughs> चला.
काय म्हणले? दुकान लावू शकतो. हा दिले बारे बोलली, बाई काय बनवले, तू दुकान लावू शकते मम्मी. बघा आता.
लगा दो का.
हा छान होता श्रेया, हा वाला घ्यायचा.
खाऊ दे, खाऊ दे.
झालं तुझं आता?
झाला आता तुझं, आता नाही, बस संपला आता. बाकीचे पण आहे लोक.
तान्या ए बट्ट्या, काय खाती तू?
भीती वाटते माहिती का? तुम्ही गाडी चालवते कटले मारतात धडाधड धडाधड.
आवडलं का?
मला माहिती नाही कसं करायचं ते.
ते म्हणला असू द्या म्हातारी.
चांगलं आहे.
जास्त कट नाही मारतो.
हा, कारण समोरचं आपलं माहित
तू तर संपवलं पहिलं वाला पण.
हा,
नसतं.
माझा डाळ भात कोण खाईल?
त्याला समोरच्याला कळत असतं काय.
हो.
मी नाही खाणार.
मी नाही.
70. 370 झाले म्हणजे 1400.
शिव नको ना असं करू.
बालाजीला गेले अक्का.
हा, किलोमीटर झालं तुझं
शेगाव गेलो, शेगाव आलो.
आता श्रुता सांगल आपल्याला खाऊन.
इथपर्यंत गाड्या वगैरे. होय नाही, बाकी तर सगळे एन्जॉय केला, फक्त काल संध्याकाळपासून तनुच
संध्याकाळी
श्रेया म्हणली काकू तू मम्मी तू दुकानच टाक.
ती गळून गेली ते पण.
तिला ते अजंताचे लेण्या बघताना ते ऊन लागलं तिला, मला असं वाटतं है ना.
ऊन लागला तेव्हा.
ते ते
तू खाती काय रे स्प्रिंकल्स
लगेच पाणी
तिकडे ना, तिकडे थंडी नाही, नुसतं गरमीचं वातावरण आहे.
तनू बघ ते वरचे स्प्रिंकल्स आहे काढून घेते बघ.
गरमी तिकडं,
एवढी गरमी ना तिकडं,
तनूला ना जास्त गोड नाही आवडत, पण तिने आज डोनट खाल्लाय पण.
थंडी इथे बी कुठे एवढी नाही थंडी.
थंडीच नाही.
तिला वाईट नाही लागत.
नाही, आज कमी.
कमी झाली.